नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अतुल जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अतुल जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
उमेदवार म्हणून तुम्ही पुढे या.
हे मोबाईल दिख तुझं.
नमस्कार. जत नगर परिषद निवडणूक 2025 या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, बहुजन समाज पार्टी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या गटाचे, या आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार, त्याचबरोबर या आघाडीचे जत शहरातील सर्व उमेदवार तसेच वार्ड नंबर 4 मधील बहुजन समाज पार्टीचे उमेदवार हे अत्यंत ताकदीचे असून जनमानसामध्ये त्यांचं चांगलं काम आहे, पकड आहे आणि त्यामुळं या आघाडीला या जत शहरामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार यांचा गेल्या 35-40 वर्षा 45 वर्षाचा जो राजकीय, सामाजिक व प्रशासकीय जो अनुभव आहे, त्याचबरोबर माननीय विलासरावजी जगताप साहेब, माजी आमदार यांचं मार्गदर्शन, माननीय तम्मनगौडा रवी पाटील साहेब यांचं साथ व सहकार्य आणि आमच्या सर्व बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांची साथ या माध्यमातून जत शहराच्या पुढील विकासाच्या धोरणात्मक किंवा अन्य गोष्टी करण्यासाठी हे अत्यंत उपयोगी होणार आहे आणि हे पॅनल अत्यंत मजबूतीनं या निवडणुकीच्या रिंगणात उभं आहे. गेल्या 5 वर्षामध्ये यापूर्वीची जी नगरपालिका होती ती जत शहरातल्या लोकांनी काँग्रेसला यावेळी गेल्या वेळी निवडून दिलं होतं. काँग्रेसचा नगराध्यक्ष होता आणि त्या गेल्या काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये लोकांनी काँग्रेसचा बेजबाबदार, निष्क्रिय आणि भ्रष्टाचारी कारभार बघितलेला आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जे हवाहवाई आणि पोकळ घोषणाबाजी आहे आणि व्यक्तिगत लेवलची त्यांची जी विकासाच्या मुद्द्यावरून भरकटत जाऊन व्यक्तिगत लेवलची जी टीका टिप्पणी आहे, याच्यामुळे सुद्धा जनतेमध्ये या दोघांच्याही विषयी प्रचंड निराशा आहे आणि त्यामुळे या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, बहुजन समाज पार्टी व उबाठा या आमच्या आघाडीला त्या जत शहरामध्ये चांगलं वातावरण आहे आणि माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार, माननीय विलासरावजी जगताप साहेब आणि तम्मनगौडा रवी पाटील साहेब व आम्ही सर्व आमचे सर्व सहकारी मिळून या जत शहराच्या भविष्याच्या या विकासाच्या दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीने एक जत शहराला विजन देऊ शकतो. आपल्या जत शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की त्या आपण सर्वांनी मिळून या आघाडीला राष्ट्रवादी, बसपा व शिवसेना आघाडीच्या या उमेदवारांना आपण सहकार्य व साथ द्यायची आहे. धन्यवाद.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.